भदंत पंया बोधी थेरो यांनी श्रामनेर प्रशिक्षण केंद्राची निर्मिती केली. या श्रामनेर प्रशिक्षण केंद्रामध्ये हजारोच्या संख्येने उपासकांनी श्रामनेर दीक्षा घेऊन व्यसनमुक्त झाले आहे. अतिशय भव्य दिव्य स्वरूपाचे भदंत पंया बोधी थेरो यांनी श्रामनेर प्रशिक्षण केंद्राची निर्मिती केली. या प्रशिक्षण केंद्रामध्ये श्रामनेर होण्यासाठी महाराष्ट्रातून खूप मोठ्या संख्येने श्रामनेर दीक्षा घेण्यासाठी उपासक येत आहेत आणि बौद्ध धम्माचे तत्त्वज्ञान घेऊन निरोगी व्यसनमुक्त जीवन जगत आहेत. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने त्यावेळी बौद्ध उपासक उपासिकांनी पौर्णिमेच्या अनुषंगाने दान केले.
आभार आणि धन्यवाद. मला माहिती मिळाला की दर उन्नीस तारीखला दर महिने इकडे एक प्रशिक्षण प्रोग्राम होतो. तुम्ही सर्व लोक इकडे येत आहे आणि एक गॅदरिंग म्हणून तुम्ही शिक्षण घेत आहे आणि हा प्रशिक्षण केंद्र पुढे जाऊन खूप मोठा एक केंद्र असणार आणि ज्यांची एक फ्युचर प्लॅनिंग आहे, इन्फ्रास्ट्रक्चर कन्स्ट्रक्शनसुद्धा चालू आहे. पुढे जाऊन मला वाटतो की हा एक महत्त्वाचे नांदेड जिल्हा आणि हा एरियामध्ये एक प्रशिक्षण केंद्र म्हणून खूप महत्त्वाचं केंद्र राहणार. आणि पुन्हा परत एक बार मी धन्यवाद बोलतो आणि पुढच्या जे आणखी सर्व कार्यक्रम आहेत त्याबद्दल मी खूप खूप शुभेच्छा सुद्धा देतो. नमस्कार.
बौद्ध उपासक उपासिका खूप मोठ्या संख्येने उपस्थित होते.